नमस्कार मित्रांनो, दुःख फक्त त्यांना सांगा जे सांगण्यालायक आहेत, कारण जेव्हा वेळ खराब असते तेव्हा मजाक पण चुकून बनतो. ज्या लोकांमध्ये दुसऱ्यांना माफ करण्याचा गुण असतो ते जास्त खुश राहतात, कारण जेव्हा आपण एखाद्याला माफ करतो तेव्हा ते जास्त खुश राहतात. कारण जेव्हा आपण एखाद्याला माफ करतो तेव्हा आपलं आपला स्ट्रेस कमी होतो. जो व्यक्ती म्हणतो की मी कधी प्रेम करणार नाही, तो व्यक्ती प्रेमात पडल्यावर त्या व्यक्तीशिवाय राहू शकत नाही. जे लोक स्वतःला मजबूत दाखवतात तेच लोक खूप भावनिक असतात. जर एखादा व्यक्ती स्वतः स्वतःला जाणीव करून देतो की तो खूप सुंदर आहे तेव्हा तो त्याच्यापेक्षा जास्त सुंदर दिसतो. जेव्हा आपण एखाद्याविषयी दिवसरात्र विचार करतो तेव्हा तो व्यक्ती आपल्याकडे अट्रॅक्ट होत नाही, पण तेव्हा अट्रॅक्ट होतो जेव्हा आपण त्याच्या मनापासून विचार करतो. जर एखादी व्यक्ती तुमच्या डोक्यातून तिचे विचार जात नसतील तर समजून जा त्या व्यक्ती तुम्हाला एकतर जास्त दुःख दिले किंवा ती व्यक्ती तुम्हाला जास्त सुख दिले, तर तुम्हाला तिची आठवण सतत येत राहते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला चॅनल नवीन आहे तर तुम्ही असं सपोर्ट करत राहा.